नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर संत गाडगे महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. कासव होऊन दिले पायाखालचे ज्ञान, तापड जीवांना दिला शांततेचा मंत्रदान. गाडगे महाराज लोकांसाठी देव तुम्ही, तुमच्यासारखा संत न पाहिला कोठे आम्ही, तुमच्यासारखा संत न पाहिला कोठे आम्ही. संत गाडगे महाराज हे महाराष्ट्रातील एक महान समाजसुधारक आणि कीर्तनकार होते. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव येथे झाला. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, अस्पृश्यता आणि अज्ञान याविरुद्ध लढा दिला. लोकांना स्वच्छता आणि शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी कीर्तनाचे माध्यम वापरले. त्यांचे जीवन अत्यंत साधे, परोपकारी आणि समाजोपयोगी होते. त्यांची वाणी लोकांना जागृत करणारी आणि प्रेरणा देणारी होती. त्यांचे कार्य आजही समाजाला मार्गदर्शक ठरतात. त्यांनी स्वच्छता हीच देवपूजा मानली आणि गावोगावी फिरून स्वच्छता अभियान राबवले. गाडगे महाराजांनी अनाथाश्रम, धर्मशाळा आणि शाळा स्थापन करून गरिबांसाठी जीवन समर्पित केले. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचा देहांत झाला, पण त्यांची शिकवण आपल्याला सदैव प्रेरणा देत राहील. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.